Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरी गाव कडकडीत बंद, अजितदादा पवारांच्या निधनाने शोककळा. बुधवारी सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्याची बातमी समजताच नांदुरी गावावर शोककळा पसरली. या हृदयद्रावक घटनेच्या पार्श्वभूमीवर नांदुरी गावाने कडकडीत बंद पाडत आपल्या भावना व्यक्त केल्या. सकाळपासून गावातील सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली. अजितदादा पवार यांनी कळवण तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. नांदुरी गावासाठीही बसस्थानक, भक्तनिवास उभारणीसाठी आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून भरघोस निधी मंजूर करण्यात आला. त्यांच्या विकासाभिमुख नेतृत्वामुळे परिसरातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आपुलकी होती. अशा लोकप्रिय व विकासाभिमुख नेत्याच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून या दुःखात सहभागी होत नांदुरी गावाने स्वयंस्फूर्तपणे दुकाने बंद ठेवून शोक व्यक्त केला आहे. गावात शांत वातावरण असून नागरिकांकडून अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.